नमस्कार मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार कोलवडे गावात घन कचरा व्यवस्थापन केंद्र उभारण्याच्या प्रस्तावाला ग्रामस्थांनी तीव्र विरोध केला आहे पालघर जिल्ह्यातील बोईसर सरावली आणि खैरेपाडा या ग्रामपंचायतीतील घरगुती कचरा प्रक्रियेसाठी कोलवडे गावातील खजन जमीन निवडण्यात आली होती पण जिल्हाधिकारी कार्यालयाचे अधिकारी जागेची पाहणी करण्यासाठी पोहोचताच ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमले आणि या निर्णयाचा निषेध केला ग्रामस्थांचा आरोप आहे के की हे केंद्र गावापासून केवळ एका किलोमीटरवर असल्याने दुर्गंधी डास माशांचा प्रादुर्भाव त्यामुळे आरोग्य धोक्यात येईल ग्रामस्थांनी शासनाकडे या निर्णयाचा पुनर्विचार करण्याची मागणी केली असून प्रदूषणमुक्त गावासाठी संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे कोलवडेचे सरपंच कुंजल संख्ये यांनी स्पष्ट इशारा दिला आहे औद्योगिक प्रदूषणाने आधीच जनता त्रस्त आहे आता कचरा केंद्र उभारले तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू पहा यावेळेस कोलवडे गावचे सरपंच कुंजल संख्या यांनी दूरध्वनीवरून दिलेली माहिती सर्वप्रथम कोलवडे ग्रामपंचायत बरोबर आहे कोलवडे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये हद्दीमध्ये शेकडो एमआरडीसी मधले कंपन्या आहेत ऑलरेडी आम्ही प्रदूषित हवा घेतोय बरोबर आहे प्रदूषित हवा घेतोय त्याचबरोबर वायू प्रदूषण जल प्रदूषण हे आमच्याकडे आहे त्यानंतर शासनाचा जो प्रोजेक्ट येतोय घनकचरा व्यवस्थापनाचा तो सुद्धा कोलवड्यामध्येच येतो तर आम्ही प्रत्येक गोष्ट ही कोलवड्या गावाने का घ्यावी असं आमचं म्हणणं आहे त्याचबरोबर सगळ्या गोष्टी करताना आम्हाला न सांगता न सांगता येथे अनसुख पटेल यांच्या जागेवरती येऊन आम्हाला डाळून येऊन तुम्ही जागा जागा पाण्याचं काम करतात आणि कोरडे गावाला तुम्ही बाजूला ठेवता अर्थ आम्ही काय समजायचं आमची मागणी एवढीच आहे की गावाच्या घनकचरा घनकचरा व्यवस्थापनाचा कोणत्याही कोणत्याही काम किंवा कोणताही प्रोजेक्ट आमच्या गावाला बजावला नको आम्ही त्रासून गेलेलो हा बाबा आमचं म्हणणं एवढंच आहे शासनाकडे की तुम्ही प्रोजेक्ट करावा करावाडा ग्रामपंचायत अरवली ग्रामपंचायत तीन ग्रामपंचायत सगळ्यात हलवडे ग्रामपंचायती पूर्ण दिवसावर एक गाडी तर आम्ही आमच्या स्वतःसाठी एक गाडी पूर्ण दिवसासाठी आम्ही घनकचरा व्यवस्थापनाची व्यवस्था आम्ही स्वतः करू शकतो पुढच पुढचं पूर्ण गाव आमचं पूर्ण गाव ह्याच्या विरोधात आहे आमच्याकडे ग्राम सभेचा ठराव आहे त्या विरोधात आम्ही लढण्यासाठी पूर्व तयारी आणि तयारी सुद्धा केलेली आहे तेवढं तुमचं म्हणणं ठीक आहे आपण पाहत राहा निर्भीड समाचार